तर नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि इतका सगळा टोमॅटो कशासाठी चिरलेला आहे तुम्हाला प्रश्न पडलेलाच असेल तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला पण पटापटा सबस्क्राईब करून घ्या.
तर इथे पाहू शकता तुम्ही, मी बनवत आहे पुरणाच्या पोळ्या आणि आज आहे वर्षश्राद्धाचा कार्यक्रम. तर हे माझ्या आजे सासू सासऱ्यांचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आज आम्ही सगळा स्वयंपाक बनवत आहे. इथे मी पुरणपोळ्या बनवत आहे आणि पुढे मी तुम्हाला सगळ्या स्टेप बाय स्टेप भाज्या दाखवणार आहे, जे वर्ष श्राद्धाला काय काय बनवतात ते. ओके, सो कंटिन्यू माझ्यासोबत ह्या ब्लॉगमध्ये बनून राहा.
चॅनलवर नवीन असाल ब्लॉग पाहणारे तर पटापटा चॅनलला सबस्क्राईब करा.
तर इकडे पाहू शकता भेंडीची भाजी आणि ही लाल भोपळ्याची भाजी आहे, ही मेथीची भाजी आहे, गवार आहे, इथे कारलं आहे आणि हे उडीद वडे आहेत. ही आळूची भाजी आहे, म्हणजे मराठीमध्ये याला आळूचे फतफदे म्हणतात आणि ही आहे आळूवडी स्पेशल. तर या कार्यक्रमासाठी ॲटलिस्ट सात तरी भाज्या लागतात, तर आम्ही सातच्या जास्तच बनवलेल्या आहेत. आणि जे वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाचं जेवण आहे स्पेशल ते तुम्हाला पुढे अजून कार्यक्रमामध्ये पाहायला भेटणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओके. आणि इकडे पाहू शकता कढी पण लागते, तर मस्त ताकाची आंबट चिंबट ताकाची कढी बनवलेली आहे. तर सगळ्या भाज्या स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवलेल्या आहेत, कढी पण लागते. तर अजून पण तुम्हाला सगळे पदार्थ दाखवलेले नाहीत, तर चला दुसरे पदार्थ पाहूया.
आणि इकडे पाहू शकता ही सॅक भाजीची तयारी चालू आहे. हे सगळं सर्व लोकांसाठी जेवण आहे, म्हणजे जे मी आत्तापर्यंत दाखवलं ते सगळं होतं नैवेद्यासाठी सगळ्या भाज्या लागणाऱ्या. आणि इथे सॅक भाजी बनवत आहे.
आणि इकडे पाहू शकता वरण बनवून झालेलं आहे, मस्त वरणाला असा तडका दिलेला आहे. वरण, भात, भाजी हे सगळं जेवण वर्ष श्राद्धासाठी बनवलेलं आहे. कोणी स्वीट वगैरे जास्त पण सगळे पदार्थ बनवू शकतात, पण जे मोजकं लागतं, जे गरजेचं आहे वर्षश्राद्धासाठी ते बनवलेलं आहे आम्ही. तर पुढे पहा अजून काय काय बनवणार आहे, कसं होणार आहे हा कार्यक्रम. छोटासा मिनी ब्लॉग असणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी. ओके. आणि इथे भाजीची तयारी चाललेली आहे, सॅग भाजी बनवत आहे हे आमचे दादा. दादा तुमचं नाव काय आहे?
बाळू ढेबे.
बाळू ढेबे. तर ते बनवत आहेत सॅग भाजी. एक नंबर उत्तम असे स्वयंपाक बनवतात. भाज्या म्हणू का स्वयंपाक पूर्ण सगळा एकच नंबर बनवतात हे दादा आमचे. त्यांचं नाव आहे बाळू ढेबे. ओके. आणि इकडे पाहू शकता राईस पण बनवून झालेला आहे, म्हणजे भात बनवून झालेला आहे. हा पण त्या दादांनी बनवलेला आहे. एक उत्तम प्रकारे स्वयंपाक छान बनवतात ते.
इकडे पाहू शकता किती छान मसाले भाजून घेतलेले आहेत. आणि बटाटा आणि ब- काय काय वापरणार आहे भाजीला?
बटाटा, फुलावर, ग्रीन पीस, बस तीनच आयटम.
बटाटा, फ्लावर आणि ग्रीन पीस.
ग्रीन पीस.
तर मस्त सॅक भाजी तयार होणार आहे तर्री मारून. तर हे आमचे भाऊजी आहेत, म्हणजे माझे दीर, आणि हे पण माझे दीर आहेत, भाऊजी आहेत. आणि त्यांना यायचं होतं या ब्लॉगमध्ये म्हणून घेतलेलं आहे. जर आमच्या भाऊजींसाठी कोण मुलगी असेल तर नक्की पहा. लग्न करायचे त्यांचं, वयात आलेत ते. पाहू शकता खीर बनवलेली आहे नैवेद्यासाठी. खीर, पोळी, वरण भात, चपात्या आणि सगळ्या प्रकारच्या भाज्या बनवायला लागतात. जसं की आपण ह्याला पण बनवतो ना पितृ पंधरवड्यामध्ये पितरांना जेवण, सेम तसंच असतं हे पण जेवण वर्षश्राद्धाचं. तर तुमच्याकडे वर्षश्राद्धाला असंच जेवण असतं का काही वेगळी पद्धत आहे, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. हलवा तुम्ही. पाहू शकता सॅक भाजीची तयारी झालेली आहे. बटाटा टाकून घेतलेला आहे आणि वाटाणा फ्लावर थोडासा लेट टाकणार कारण त्याचा गाळ होऊ शकतो. थोडा जड म्हणजे बटाटा शिजण्यासाठी जड असतो, तर बटाटा भाजून घेतलेला आहे इथे. आणि तर्री पाहू शकता भाजीची. तर एकच नंबर आहे दादा स्वयंपाक बनवत आहे. तर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्की द्या. एक नंबर सगळ्या प्रकारचा स्वयंपाक हे बनवत असतात दादा. तर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर मला कमेंटमध्ये. तर इकडे पाहू शकता सॅग भाजी कशी आहे, एकच नंबर. कमेंट करा पटापटा सगळ्यांनी आणि सांगा कोणाकोणाला सॅग भाजी आवडते. तुम्ही पण अशीच बनवता का तुमच्या घरी? आणि खरंच हे दादा खूप छान स्वयंपाक बनवतात. इतका टेस्टी चविष्ट स्वयंपाक त्यांनी बनवला होता.
यांची जेवण बनवण्याची टेक्निक ही जुन्या पद्धतीची असल्यामुळे त्या भाज्या एकदम चविष्ट झाल्या होत्या. लसूण हा न सोलताच त्यांनी वाटणाला वापरला होता. आलं लसणाची पेस्ट वगैरे टाकलेली या भाजीमध्ये, त्यामुळे ही भाजी खूप चविष्ट आणि सुंदर झाली होती. आणि आता सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, तर नैवेद्य दाखवायचा आहे. इथे मी नैवेद्याचे ताट बनवत आहे. सात छोट्या छोट्या पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत मी नैवेद्यासाठी आणि सगळ्या भाज्या या नैवेद्यावरती ठेवायच्या.
आणि माझ्यासोबत ज्या आहेत त्या माझ्या चुलत सासूबाई आहेत, त्या अप्परला राहतात आणि त्या पण नैवेद्य दाखवत आहे, नैवेद्याची ताटं बनवू लागत आहेत. आणि इकडे सगळ्या महिला मंडळी बसलेल्या आहेत. तर वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाला म्हणजे खूप जण बरेच काय काय जास्त पदार्थ बनवतात, खूपच जास्त. मी बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे, स्वीट पदार्थ खूप जास्त असतात.
पण जे आपल्याला मोजके पदार्थ बनवायचे असतात, जे गरजेचे असतात ते बनवले तरी चालतात. आणि केळीच्या पानावर नैवेद्य दाखवला जातो. गावाकडे पण केळीच्या पानावरतीच नैवेद्य दाखवला जातो. आणि सात नैवेद्य बनवलेले आहेत आम्ही पुरणपोळ्यांचे आणि त्यावरती सगळ्या भाज्या वगैरे ठेवत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हे माझे चुलत आजे सासरे व आजे सासूबाई यांचे वर्ष श्राद्ध आहे. तर बाय बाय, टेक केअर.